Good morning, hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? आज सकाळ सकाळ मी तुम्हाला माझ्या गार्डनची टूर दाखवणार आहे. या अगोदर मी दोन शॉर्ट्समध्ये कशा पद्धतीने मी सगळी माती आणि खाद वगैरे एकत्र करून कुंड्या भरल्या, त्यात काय काय लावलं ते मी तुम्हाला दाखवलं. तर कारल्याचं रोप आहे, त्याला छान फुलं लागली आहेत. पानाचं झाड आहे, वेल आहे, त्याला छान अशा वाढ झाली आहे त्याची. हे बघा, ते आपण लावलेले मिरच्याच्या बिया, भरपूर अशी मिरच्याची रोपं तयार झालेली आहेत. ही आहे टोमॅटोची रोपं, जी की मी रोपं आणलेली आहे डिरेक्टली माझ्या बहिणीकडून. त्यानंतर ना आपण बरेचसे छोट्या कुंड्यांमध्ये पण झाडं लावली होती. कढीपत्ताही छान फुटलेला आहे. हा पुदिना थोडासा आता ना मेला होता किंवा वाळला होता. एक तर हिवाळ्यात असं होतंच. आणि त्यात मी अचानक आठवडाभर पेपरसाठी गेले, तर मी माझ्या फ्रेंडला सांगितलं होतं, तिने पाणी वगैरे दिलं, बट तरी पण प्रत्येकाला आपल्या झाडाचं पानाचं प्रमाण वगैरे माहिती असतं कमी जास्त प्रमाणामध्ये, आणि त्याच्यामुळे ते थोडासा वाळला होता. पण आल्यानंतर मी लगेच त्याला पाणी वगैरे व्यवस्थित दिल्यानंतर ना तो चांगला पुन्हा एकदा फुटला आहे. कांद्याचं गोट मी या ठिकाणी लावलं होतं, ज्याने की मला ताजी पात चायनीज किंवा काही करताना, भरीत वगैरे करताना लागेल म्हणून. त्यानंतर इथे मनी प्लांट होता. ती जी माती आपण मिक्स केली होती त्या मातीमध्ये I think थोडेसे शेपूच्या बिया जुन्या ज्यावेळेस आपण लावल्या होत्या त्या होत्या, त्याच्यामध्ये मग छोटीशी तुळस आणि ते शेपूचा एक कोंब पण इथे छान असा फुटलेला आहे. मनी प्लांटही आता छान झाला आहे. त्यानंतर इथेही एक कांद्याचा गोट मी लावलेला आहे. त्यानंतर ना ही तुळस माझी खूप छान फुटली आहे, उंच वाढली आहे, पण याला कटिंगची गरज आहे. कुंडी बारीक आहे त्यामुळे जास्त वाढून चालणार नाही. हाच प्रॉब्लेम आपल्या कोथिंबीरसोबत झाला होता. गावाला गेल्यामुळे त्याचं पाणी वगैरे कमी जादा झाल्यामुळे थोडीशी तिने मान टाकली होती, पण आज मस्त अशी कोथिंबीर उभी राहिलेली आहे. छान अशी कोथिंबीरसुद्धा आपली आलेली आहे. आता त्यानंतर ना कोथिंबीरच्या व्यतिरिक्त लिंबू, की ज्याला छोटी छोटी फळं लागलेली होती, पण अनफॉर्च्युनेटली आपण गावी गेल्यामुळे त्याची केअर न घेता आल्यामुळे ते फळ गळून पडलेलं आहे. आणि या दिवसात लिंबाची काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. मला याची कटिंगही करायची आहे आणि त्याला थोडंसं मला खाद्य पण बाहेरून आणून टाकायचं आहे. हे आपले इंडोर प्लांट्स आहेत की जे की घरात होते, त्याला मोस्टली इंडोर असले तरी प्रत्येक झाडाला ही सूर्यप्रकाशाची गरज असते. त्यामुळे मग मी काय करते, आठवड्यातून एकदा थोडा वेळ ही इंडोर प्लांट्स पण बाहेर गॅलरीमध्ये ठेवत असते. पण या आठवड्यात त्यांना काही असं फारसं म्हणावं असं ऊन मिळालं नाही मी गावी असल्यामुळे. सो हेही झाड बघा, त्याचं एक पान थोडंसं कोमेजलं होतं, बट आता हे चांगल्या स्टेटमध्ये आलेले आहे. त्यांना मी आल्यानंतर पाणी टाकलं, दुसऱ्या दिवशी मस्त असं ऊन दाखवलं आणि आता ही छान पद्धतीने ही झाडं तयार झालेली आहेत. मला तर वाटलं होतं की ही झाडं जगतायत की नाही मी आठवड्याने जाऊस तोपर्यंत, बट छान टिकली. आता आपण आलेलो आहोत नर्सरीमध्ये. नर्सरीमध्ये छान छान वेगळ्या कलरची फुलांची झाडं दिसत आहेत आपल्याला. भरपूर अशी फुलांची आणि शोच्या झाडांची तर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. आता मी नर्सरीत कशासाठी आले तर आपल्या झाडांसाठी काही खाद्य घ्यायला. मोस्टली मी काय करते, गावाकडूनच जे गवऱ्या असतात किंवा वाळलेलं शेण असतं ते आणते, त्याच्यात थोडंसं गूळ टाकून त्याचं पाणी तयार करते आणि हेच पाणी मी झाडांना टाकते. पण यावेळी थोडं गडबड झाल्यामुळे आणि येताना निघताना उशीर झाला होता मला, त्यामुळे मी ते आणायचं विसरली आहे. आणि झाडांना सध्या आता फळं लागतात, जसं की कारल्याला झालं, मिरचीला झालं, लिंबूला झालं, तर त्यांना आता सध्या खाद्य देण्याची खूप जास्त गरज आहे. त्यामुळं मग त्यांची मी आता माती थोडी लूज करणार आहे, ज्या झाडांना कटिंगची गरज आहे ती कटिंग करणार आहे. आणि म्हटलं चला आता तात्पुरतं आपण हे खाद्य टाकावं. तसं गांडूळ खत तर आपण ऑलरेडी दिलेलं आहे. बघा इथे किती छान छान कलेक्शन आहे मस्त कुंड्यांचं वगैरे, झाडांचं. खूप व्हरायटीची झाडं तिथे दिसत होती. असं वाटत होतं अजून किती झाडं मी घरी नेऊ आणि किती नाही. पण आता आपण काय की नाही, आपण जमिनीवर राहत नाही आहे, स्वतः फ्लॅटमध्ये राहतो आहे आणि फ्लॅटमध्ये आपण एवढी जास्त झाडं मी त्या ठिकाणी अफोर्ड करू शकत नाही आहे. त्यामुळे मी जेवढी झाडं त्या ठिकाणी ठेवू शकते तेवढे ऑलमोस्ट माझ्या घरात आहेत. त्याच्यामुळे आता मला खूप माझं मन मारून इथून निघावं लागतं आहे. मी फक्त माझ्या झाडांसाठी लागणारं जे काही माझं खत आहे तेवढंच मी घेतलं आहे. मला असं झालं होतं की किती सुंदर झाडं आहेत, यातली मी कोणती झाडं नेऊ आणि कोणतीच ठेवू असं मला झालेलं. पण नक्कीच आपण बघूयात, अजून थोडीशी आपल्याला गॅलरीत जागा करता आली आणि काही झाडं वाढवता आली तर. माझ्याकडे एकही फुलांचं झाड नाही आहे. मोस्टली माझ्याकडं भाज्यांचीच झाडं मी लावलेली आहे. मिरची झालं, टोमॅटो झालं. सो बघूयात, एक दोन फुलांची झाडंही आपण त्या ठिकाणी ट्राय करूया. ब्रह्मकमळही माझा छान फुटलेला आहे. हे बघा, मी आले होते सॅटर्डेला बाजारासाठी. बाजार वगैरे झाला आहे, मस्त ताजा बाजार आपण केला आहे. त्यानंतर ना मग मला जाताना नर्सरी दिसली तर म्हटलं सकाळी झाडांची स्थिती आपण पाहिलेली होती, लवकरच त्यांना खतपाणी घालावं, त्यांची थोडीशी माती लूज करावी, जेणेकरून ते व्यवस्थित ग्रीप घेतील, वाढ घेतील आणि जे एक्स्ट्रा पानं फांद्या कट केल्या तर झाडांची वाढ चांगली होते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. त्यामध्ये तुम्हाला मी कटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवेल की मी कशा पद्धतीचं खत कोणत्या झाडाला टाकते, कशी त्याची माती लूज केली आहे, कशी त्याची वाढ करायची, कशा पद्धतीने आपण घरच्या घरी कमी खर्चात त्यांची केअर घेऊ शकतो, हे सगळं मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.